नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी, मदतनीस ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. परिपत्रक आलेलं आहे. बघा, हे परिपत्रक कैलास पगारे म्हणजे जे आपले आयुक्त आहेत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे, यांच्याकडून हे आलेलं परिपत्रक आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांनी या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की NEP 2020नुसार आता आधारशिला बालवाटिकेनुसार अंगणवाडी सेविकेंना मुलांना शिकवावे लागणार आहे. तर त्याच्या संदर्भातच अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात माहितीसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, काय माहिती आहे हे जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्र शासनाकडून निघालेले हे परिपत्रक आहे. महिला व बालविकास विभागाकडून आयुक्त कैलास पगारे यांनी काढलेले हे परिपत्रक आहे. दिनांक अत्यंत महत्त्वाचे आहे. दिनांक बघा, 27/1/2026चं हे परिपत्रक आहे. आणि हे परिपत्रक बघा, तुम्हाला तुमच्या सुपरवायझर मॅडमनी पाठवलं असेल किंवा नसेल, पण हे परिपत्रक आलेलं आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व, म्हणजे सर्वांसाठीच हे परिपत्रक आता महत्त्वाचे ठरणार आहे. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आधारशिला मैत्री बालमनाशी अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबतचे हे परिपत्रक काढण्यात आल्याचा संदर्भ बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा शासन निर्णय 19 मे 2025चा. या निर्णयानुसार हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला 19 मे 2025चा काय शासन निर्णय हे देखील नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. काय माहिती आहे हे याच्यामध्ये थोडक्यात जाणून घ्या. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना पूर्वशालेय शिक्षण ही सेवा देण्यात येते. शैक्षणिक धोरण 2020नुसार पूर्वशालेय शिक्षणाचा शालेय शिक्षण संरचनेत पायाभूत स्तरामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने महिला व बालविकास विभाग, नवी दिल्ली यांनी तयार केलेल्या आधारशिला अभ्यासक्रमाच्या धर्तीवर SCERT शालेय शिक्षण विभागामार्फत आधारशिला मैत्री बालमनाशी हा राज्याचा अभ्यासक्रम 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या विकासासाठी तयार करण्यात आलेला आहे. संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयानुसार अंगणवाडीतील बालकांकरिता सदर अभ्यासक्रम सन बघा वर्ष 2025-26 पासून राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्या अनुषंगाने आधारशिला बालमनाशी मैत्री अभ्यासक्रमाचा समावेश असलेली हस्तपुस्तिका, म्हणजे आपल्याला त्याची हस्तपुस्तिका भेटणार आहे. पोषण भी पढाई भी याच्या अंतर्गत ही हस्तपुस्तिका अंगणवाडी सेविकेंना देण्यात आलेली आहे. तर ताईंनो, तुम्हाला जर ही हस्तपुस्तिका देण्यात आलेली असेल, सर्वांचं पोषण भी पढाई बीचं ट्रेनिंग मागच्याच महिन्यामध्ये झालेलं आहे. तुम्हाला जर त्या ट्रेनिंगमध्ये हस्तपुस्तिका देण्यात आली असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. सर्व अंगणवाडी सेविका यांना देण्यात आलेलं आहे, आमच्या इथं तर देण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर भेटले असेल तर नक्कीच मला कमेंट करा. तसेच बघा, या सदर हस्तपुस्तिकेत 9 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलांसाठी केंद्र शासन पुरस्कृत नवचेतना अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि या हस्तपुस्तिकेचे 3 भाग असणार आहेत. बघा, याच्यामध्ये तर नमूद केलेलं आहे त्यांनी, याचे 3 भाग असणार आहेत. त्याचे 3 भाग कशा पद्धतीने असणार आहेत ते बघा. भाग 1 मध्ये अंगणवाडीच्या दररोज घेण्यात येणाऱ्या शैक्षणिक कृतींचे वेळापत्रक असणार आहे. भाग 2 मध्ये कृतीचा संग्रह म्हणजे सदर कृती वेगवेगळ्या वयोगटानुसार कशा घ्यायचा हे असणार आहे. भाग 3 मध्ये बघा, 9 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांचा बौद्धिक विकास, पचनेंद्रियांचा विकासासाठी उद्दीपनाच्या कृती असणार आहेत. भाग 1 मधील थोडी माहिती जाणून घेऊया. बघा, भाग 1 मध्ये 46 आठवड्यांचे वेळापत्रक देण्यात आले असून खालीलप्रमाणे माहिती महिनानिहाय विषय ठरवण्यात आलेला आहे. टीप इथं देण्यात आलेलं आहे. बघा, जून महिन्यांचे अंगणवाडीचे शैक्षणिक सत्र सुरू होत असले तरी पहिले 4 आठवडे आरंभीचे समावेशक आहे. तसेच नोव्हेंबर महिन्यातील 3, बघा नोव्हेंबर महिन्यातील 3 व मे महिन्यातील 3 आठवडे मागील संपूर्ण सत्रात घेतलेल्या कृतींचा सराव व दृढीकरणाचे आहेत. प्रत्यक्ष वेळापत्रकाची व त्यानुसार कृतीची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून करायची आहे. पहिला आठवडा म्हणजे बघा जुलै महिन्यातील पहिला आठवडा समजायचा आहे. आठवडा क्रमांक इथे लिहिलेला आहे. बघा, पहिला आठवडा त्यांनी सांगितलं, जुलै महिन्याचा पहिला आठवडा समजायचा आहे. इथे त्यांनी आठवडेप्रमाणे हस्तपुस्तिकेतील पान नंबर नमूद केलेले आहेत. म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या आठवड्यामध्ये काय करायचं हे आपण पान नंबरप्रमाणे ते ठरवायचं आहे. आणि कृती पुस्तकात दिलेलीच आहे, त्यामुळे कुणालाच अडचण येणार नाही, कारण की ते कृती पुस्तक आपण घरी नेऊन देखील माहिती याची जाणून घेऊ शकतोय. बघा, या पद्धतीने August, September, October, November, December, बघा एकूण मेपर्यंत म्हणजे संपूर्ण वर्षभराचे इथं नियोजन दिलेले आहे. आठवड्यामध्ये कोणकोण म्हणजे कसे आठवडे असणार हे असणार आहे. आठवड्यामध्ये कोणकोणत्या कृतीवर जास्तीत जास्त भर द्यायचा हे असणार आहे. आणि याच्यानंतर बघा हस्तपुस्तिकेतील पान नंबर म्हणजे आपल्याला पानं देखील हुडकावी लागणार नाहीत ताईंनो, पान नंबर देखील त्यांनी इथं सर्व सविस्तरपणे दिलेला आहे. आता खाली काय माहिती दिली आहे हे थोडक्यात जाणून घ्या. बघा, उपरोक्त विषयानुसार संबंधित महिन्याच्या आठवड्याच्या वेळापत्रकानुसार अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या खेळ आधारित कृती घ्यायच्या आहेत. आधारशिला मैत्री बालमनाची पुस्तिकेतील भाग 1 मध्ये वेळापत्रकात प्रत्येक कृतीसमोर एक क्रमांक नमूद करण्यात आलेला आहे. त्या क्रमांकाची कृती कशी करावी ते भाग 2मध्ये देण्यात आलं. बघा, भाग 3 भाग दिलेत त्यांनी. भाग 1मध्ये कृती दिलेली आहे, भाग 2मध्ये ती कृती कशी घ्यायची हे दिलेलं आहे. त्याचप्रमाणे 3 ते 4, 4 ते 5 आणि 5 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी कृती कशा घ्यायच्या, आधारशिला मैत्री बालमनाशी भाग 1, 2 याबाबत सविस्तर अधिक माहितीसाठी त्यांनी सुद्धा लिंकसुद्धा एक दिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकताय. आता भाग 3मध्ये काय आहे ते पहा. भाग 3मध्ये बघा, 9 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांच्या पंच ज्ञानेंद्रियांचा विकास होण्यासाठी संबंधित बालकांच्या पालकांना व्हॉट्सअप गटावर किंवा वैयक्तिक नवचेतना या पुस्तकातील कृती, म्हणजे भाग 3चं पुस्तक आहे ते वैयक्तिक नवचेतनाचं पुस्तक असणार आहे. या पुस्तकातील कृती त्यांना ग्रुपवर पाठवायच्या आहेत. तसेच खालील प्रसंगी पालकांशी संपर्क साधून त्यांच्या कृती त्या लक्षात आणून द्यायच्या. तर ती वेळ कोणती असणार बघा, ECG day साजरा केल्यानंतरच माहिती सांगायची, गृहभेटीला गेला तर माहिती सांगायची, CBचा कार्यक्रम ज्यावेळेस घेतो त्यावेळेस ती माहिती सांगायची, पालक मेळावा घेतला तर त्यावेळेस माहिती सांगायची, पोषण महा असतोय, पोषण सप्ताह असतोय त्यावेळेस ही माहिती द्यायची. आणि पालक ज्यावेळेस पालक THR न्यायला येतात किंवा विविध कारणासाठी पालक वारंवार अंगणवाडीत येतच असतात त्यावेळेस त्यांना ही माहिती द्यायची आहेत. आता पुढची माहिती बघा काय आहे ते. भाग 2 मधील कृती अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी भाग 3 मध्ये नवचेतनामधील कृती 9 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांच्या पालकांसाठी घ्याव्यात. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने उपरोक्तप्रमाणे आधारशिला मैत्री बालमनाशी अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करावी. तर बघा, अशा पद्धतीने हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, कैलास पगारे यांच्याकडून हे काढण्यात आलेलं परिपत्रक आहे. अत्यंत महत्त्वाचं आणि परिपूर्ण हे परिपत्रक आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.